नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल. राहता बाजारपेठली कॅम्प दर 700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3800 रुपये क्विंटल. पारनेर उन्हाळी कांदा बाजारपेठली कॅम्प दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3500 रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आहेत आतापर्यंत आलेले अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.